प्रणाम. माझा परममित्र आणि अनेकांचा परमशत्रू. नाही नाही नाही, नाही, मी संजय राऊत विषयी बोलत नाहीये. मी माझा दुसरा जो मित्र आहे, खास मित्र आहे, जिवलग मित्र आहे, आली वीस पंचवीस जास्त वर्ष झाली असतील, दोस्त आहे तो माझा आणि एक असं हार्दिक नातं आहे आमचं, जितेंद्र आव्हाड. नाही, मला माहिती आहे तुम्ही संजयच्या विषयी जेवढे तुमच्या मनामध्ये द्वेष त्वेष आहे एवढाच तो तुमचा जितेंद्र बद्दल आहे. आता जरा जितेंद्र सध्या सध्या लोकी प्रोफाईलमध्ये त्याचं एक वेगळं कारण आहे, ते पण मी सांगेन नंतर तुम्हाला. का बोललो मी कुठेतरी मला माहित नाही, पण बोलेन मी ते काय रोज आपण करतो एवढे व्हिडिओ, बोलेन मी. तर जितेंद्र आव्हाड काय म्हणाला माहितीये की ज्यावेळेला मोदी असं म्हणतात की अतृप्त आत्मा महाराष्ट्रामध्ये फिरतोय, त्यावेळेला ते एक प्रकारे सूचक पद्धतीने शरद पवार साहेबांच्या मृत्यूची आपण प्रतीक्षा करतो आहोत असं सूचित करतात. कोण म्हणाल? जितेंद्र आव्हाड म्हणाला. कोणा संदर्भात म्हणाला? मोदींच्या संदर्भात म्हणाला. काय म्हणाला? की शरद पवारांच्या मृत्यूची ते वाट पाहत आहेत का? ओपनली म्हणाला तो. मुलाखत आहे, टीव्हीवर आहे, तुम्ही पण पाहिली असेल. मुळामध्ये नरेंद्र मोदी यांचं आत्तापर्यंतची कार्यशैली, स्वभाव आणि एकूण विरोधकांना संपवण्याच्या संदर्भातली कार्यपद्धती त्यांची जी ती जर लक्षात घेतली तर कुणाच्या तरी मृत्यूमुळे आपल्याला लाभ होईल किंवा लाभ व्हावा अशी मनात इच्छा होईल या कॅटेगरीतले नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी या अशा हलकट, नीच अशा पातळीवरले विचार करणारे नेते नाहीयेत. राजकीय आव्हान राजकीय पद्धतीने, मार्गाने आणि राजकीय डावपेचातूनच संपवायचं आणि त्यांनी संपवलंय. मृत्यू मृत्यू म्हणजे काय? मृत्यू म्हणजे एका जीवन प्रवासाचा किंवा एका प्रवासाचा अंत. शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांनी फोडणं, त्यांचं चिन्ह हिरावून घेणं, त्यांचं नाव हिरावून घेणं राष्ट्रवादी हे हा एक प्रकारे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आणि शरद पवारांच्याही राजकीय जीवनाचा म्हणतं तर अंतच आहे. आणि म्हणूनच कदाचित शक्यता अशी आहे की आत्म्याची उपमा मोदींनी ज्या वेळेला दिली त्यावेळेला त्यांना शारीरिक ज्याला आपण मृत्यू म्हणतो तो अभिप्रेतच नसेल. त्यांनी हे तुमच्या पुढे एक नॅरेटिव्ह मांडलं की राष्ट्रवादी संपली, चिन्ह गेलं, नाव गेलं, त्यानंतर आता उरलंय ते आत्मा गेलेलं कलेवर आहे. याचं कारण असं आहे की शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आत्मा ते नाव होतं, त्यातलं चैतन्य हे त्यांचं चिन्ह होतं, घड्याळ. हे दोन्ही गेल्यावर जे काय उरलं त्याला तुम्ही काय म्हणणार? म्हणजे बा आता काय राहिलं तर यांचा एक अतृप्त असा पिशाच्च भूत, पिशाच्च योनीतला पिशाच्च योनीतला एखादा आत्मा असावा तसं एक तळमळणारा. ऍक्च्युली मी असतो तर मी अश्वत्थाम्याची उपमा दिली असती, भळभळणारी जखम घेऊन तेल मागत फिरणाऱ्या अश्वत्थाम्याची उपमा दिली असती मी कदाचित. पण ते जे म्हणाले त्यांना हेच म्हणायचं होतं की हा अतृप्त आत्मा आहे आणि या अतृप्त आत्म्याला महाराष्ट्रामध्ये काहीही करून घातपात घडवायचा आहे, अपघात घडवायचा आहे, राजकीय उलथापालथ घडवायची आणि राजकीय महाराष्ट्रामध्ये उद्ध्वस्तता आणायची. आणि म्हणूनच त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा संदर्भ दिला पुलोद आघाडीमध्ये जाण्याचा. आणि पहिला महाराष्ट्रातला गद्दार ज्यांनी वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसला ते गद्दार शरद पवार आहेत असंही विधान केलं. त्याच्या संदर्भात वेगळा आणखीन एक व्हिडिओ मी करतोय. पण जितेंद्र आव्हाड जे म्हणाले की ते त्यांच्या मृत्यूची इच्छा करतात का, मला उलट वाटतं की मोदींसारखा माणूस मोठ्या मनाचा माणूस आहे आणि राजकीय विरोधाचं असले कुणाला याला मारून टाक त्याला मारून टाक, ते पुतीन पुतीन करतात या सगळ्या गोष्टी. गिरीश कुबेर आणि कुमार केतकर मोदींनाही पुतीनची कधी कधी सूचक उपमा देत असतात, हे तर कुमार तर डायरेक्टच देतो, पण मोदींची ती कार्यशैली नाहीये. भारतीय जनता पक्षाने माणसांना मारून टाकलं या पद्धतीने असं नाही दिसत आहे. हा, ते उत्तर प्रदेशमधले गुंड माफिया वगैरे मारले, पण ते काही राजकीय नेते नव्हते, राजकीय नेत्यांना नाही मारलं त्यांनी आणि मारणार पण नाहीत आणि त्यांच्या आत्म्याची चर्चा पण नाही. कारण जितेंद्र ठीक आहे, पवार साहेबांची बाजू घेणं हे तुझं कर्तव्य आहे. आता तुका म्हणे आता ओरलो उपकारापुरता, तसं तू जितेंद्र म्हणे आता ओरलो पवारांपुरता, शरद पवारांपुरता, अशी तुझी अवस्था आहे. त्याच्या पलीकडे तू स्वतःचं सत्व तत्व सगळं गुंडाळून ठेवलेलं आहेस. त्यांचा नुसता शागिर्द नाही तर गुलाम म्हणूनच तू वागतोयस. त्यामुळे तू हे बोललास याच्यात आश्चर्य नाही. पण मोदींचा स्वभाव कार्यशैली ही नाहीये. त्यामुळे अतृप्त असताना हा मुद्दा मांडताना मोदींच्या मनामध्ये एक प्रकारचं स्वतःच्या मनामध्ये असं एक धगधगती वासना, कामना ही त्यांना यातना देते, म्हणून त्या अस्पष्ट आत्म्याचा उल्लेख केला. पण जितेंद्र, मी तुला सांगायला हवं का? का तुला माहिती आहे? माहिती आहे तुला, महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांच्या मृत्यूची इच्छा करणारे मोदी अजिबात नाही आहेत, पण तुमच्याच उर्वरित पक्षात देखील म्हणजे अजितदादांनी घेऊन गेल्यानंतरच्या पक्षामध्ये देखील असे नेते आहेत जे पवारांच्या मृत्यूची वाट बघतायत. हे जितेंद्र, निदान तुला ठाऊक आहे, हे मला ठाऊक आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.